थोडंसं. Thank you. थोडंसं मागे होया, गडबड नको सगळेच.
म्हणजे आपला आजरा चंदगड गडहिंग्लजचं
होय, साहेब होते चंदगडला. मॅडम या.
चाय गोड आहे.
सर थोडंसं मॅडम या.
सोडायचं आहे, कापायचं नाही आपण. सगळे आले काय संतोष?
हां.
तेव्हा तो खचत नाही, तर नवीन स्वप्नाची भरारी त्याच्या पंखामध्ये भरत असते. आणि म्हणूनच दीप प्रज्वलनाला खूप महत्व आहे. अंधकारातला एक मिणमिणता दिवा सुद्धा माणसाला प्रगतीपथावर नेऊ शकतो, त्याची वाट त्याला निखळ अशी दाखवू शकतो. आणि म्हणूनच दिव्याचं महत्व आपल्या आपल्या पूर्वजांपासून चालत आलेल्या या ठिकाणी दिव्याच्या स्तोत्रातून होत असते. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा ही सुंदर अशी प्रार्थना अगदी आपण लहानपणात आपल्या आजीच्या तोंडून ऐकली असेल, ती याचसाठी, कारण दिव्याचं महत्व प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये अतिशय महत्वाचं काम करतात. आलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक माननीय श्री BR माळी, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी मंगळवेढा, माननीय सौ शिल्पा घोंगडे, तहसीलदार करमाळा, माननीय श्री संतोष कणसे, तहसीलदार सांगोला, माननीय प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके, अध्यक्ष सांगोला शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना अंधार दूर करते. जीवनाला हवी प्रकाशाची वाट, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान. आजच्या सर्व प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आजचा हा दीप प्रज्वलनाचा सोहळा इथे संपन्न होतोय.
सो त्याचं सातत्य अतिशय महत्वाचं. सन्माननीय मंडळींना विनंती, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचंय. आलेल्या सगळ्या सन्माननीय मंडळींना विनंती आहे, दीप प्रज्वलन करून झाले, विनंती करते आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. मंडळींनो, कार्यक्रम कोणताही असो पण त्या
श्री रवळनाथ परिवारातर्फे आणि सांगोला शाखेतर्फे मी त्यांचं स्वागत करीत आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून माननीय प्राध्यापक प्रफुलचंद झपके सर, अध्यक्ष सांगोला शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला, हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचंही मी संस्थेच्या वतीनं स्वागत करीत आहे. त्याचबरोबर त्या जागेचे मालक आणि आमच्या सल्लागार मंडळाचे सदस्य माननीय तात्यासाहेब नानासाहेब केदार हे या कार्यक्रमासाठी.